झोपडपट्टी किंवा जुन्या इमारतींचा पुनर्विकास करताना मूळ रहिवाशांची विकासकाकडून घोर फसवणूक होते. त्यामुळे पालिकेनं विकासकाला परवानग्या देताना रहिवाशांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असं सांगत आमदार संजय केळकर यांनी कोपरी येथील एम एम आर प्रकल्पाबाबत अन्यायग्रस्त रहिवासी, एस आर ए पालिका अधिकारी आणि विकासक यांची संयुक्त बैठक पुढील आठवड्यात घेणार असल्याचं स्पष्ट केलं. खोपट येथील भाजपाच्या कार्यालयात झालेल्या शहाऐंशीव्या जनसेवकाचा जनसंवाद कार्यक्रमामध्ये आमदार संजय केळकर यांनी समाज माध्यमांना माहिती दिली. ते म्हणाले की पुनर्विकास योजनेत रहिवाशांची फसवणूक झाल्याच्या तीन तक्रारी प्राप्त झाल्यात. अनेक वर्ष इमारतीत राहणारे रहिवासी विकासकाच्या त्रासानं गांजलेत. भाडं मिळत नाही, घरही मिळत नाही. अशा रहिवाशांचा हक्क अबाधित राहावा यासाठी पालिकेनंच काळजी घ्यायला हवी. कोपरी येथील एस आर ए योजनेत विकासकानं विक्रीची इमारत उभी केली, त्यातील सदनिकांची विक्रीही झाली, पण मूळ रहिवाशांना अद्याप घरं मिळालेली नाहीत. शिवाय विकासकानं जवळपास पाच कोटी रुपये एवढं भाडं थकवल्याचं केळकर यांनी सांगितलं. याबाबत पुढील आठवड्यात संयुक्त बैठक आयोजित करण्यात येऊन सोक्षमोक्ष लावणार असल्याचंही ते म्हणाले. आज झालेल्या कार्यक्रमात नगरसेवक विकास पाटील, भरत चव्हाण, नगरसेविका उषा वाघ, संजय पाटील, अनिल भगत, राजेश जाधव, योगेश भंडारी, सचिन पाटील इत्यादी उपस्थित होते.
आज शहाऐंशीवा जनसंवाद कार्यक्रम खोपट येथे आमचा चालू आहे, अजूनसुद्धा सुरूच आहे. आणि याच्यामध्ये अनेक बांधकामं जी आहेत ती ठाणे शहरामध्ये जुनी बांधकामं झाल्यामुळे रिडेव्हलपमेंट चालू आहे. आणि या रिडेव्हलपमेंटमध्ये देखील भाड्याने राहणारे जी लोकं आहेत, जे पन्नास वर्ष, साठ वर्ष, ऐंशी ऐंशी वर्ष राहणारे लोकं आहेत, यांना जो विकासक येतो तो प्रचंड प्रमाणामध्ये त्रास देतो, त्याच्याबरोबर योग्य ते ॲग्रीमेंट करत नाही आणि महापालिकेकडनं परवानगी घेऊन बांधकाम पूर्ण करतो आणि जे त्या ठिकाणी मूळ तिथे राहणारे असतात त्यांना देखील त्या ठिकाणी घर दिलं जात नाही, हक्काचं जे त्यांना मिळालं पाहिजे. जो राहतो त्याचा हक्क अबाधित राहिला पाहिजे. राहील त्याची जमीन कसेल त्याची जमीन जे आपण म्हणतो तसं जो राहणारा आहे त्याचा हक्क जो आहे तो त्या पुनर्विकासामध्ये अबाधित असला पाहिजे. आणि यासंबंधी माझ्याकडे तीन तक्रारी आज आल्या होत्या आणि मी महापालिकेला, शहर विकास खात्याला देखील सांगितलं की हे आपण तपासून बघत जा आणि तिथे जे जे रहिवासी आहेत त्यांचा हक्क अबाधित राहण्याकरता तुम्ही देखील संदर्भ संबंधित विकासाला कुठल्याही परवानग्या देऊ नका. एस आर एच्या संबंधामध्ये देखील काही वेळेला भाडी दिली जात नाही, काही वेळेला काम ठप्प झालेलं असतं. अशा याच्यामध्ये तर कोपरीच्या एस आर ए प्रकल्पामध्ये त्याचे विकासक आहेत गुप्ता म्हणून, त्यांनी जवळजवळ चार पाच कोटीची भाडीच राहिलेली आहे. इमारत पूर्ण होते, सेलची बिल्डिंग पूर्ण व्हायला येते, सेलच्या बिल्डिंगची विक्री देखील त्या ठिकाणी केली जाते आणि जे मूळ राहणारे तिथले ज्यांना त्या ठिकाणी पण आणायचं असतं राहण्याकरता झोपडपट्टीवासियांना, त्यांना भाडी दिली जात नाही.